अवघड क्षेत्र बदली संघर्ष समिती नंदुरबार जिल्हातर्फे आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सविस्तर वृत्त अशी की जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने तातडीने सुरू करून अवघड क्षेत्रात कार्यरत संवर्ग तीनच्या शिक्षकांना न्याय मिळवण्यासाठी अवघड क्षेत्र बदली संघर्ष समिती नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती पाहता अठ्ठावीस टक्के क्षेत्र अति अवघड आहे. त्या ठिकाणी गेल्या सात ते आठ वर्षापासून अनेक शिक्षक सर्वसाधारण क्षेत्रात पदोन्नतीची वाट पाहत कार्यरत आहे. मागील बदली प्रक्रियेमध्ये अवघड क्षेत्रात कार्यरत संवर्ग तीनवर मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे. अकराशे शिक्षक बदली अधिकारपत्र असताना केवळ सर्वसाधारण क्षेत्रातील बेचाळीस जागा दाखवून त्यांच्यावर मोठा अन्याय केलेला आहे. या मागणीचे निवेदन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार यांना देण्यात आले. यावेळी रामकृष्ण बंगाल, राकेश आव्हाड, सतीश पाटील, दीपक भदाने, योहान गावित, सरला बंजारा, दीपमाला पाटील व मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते.
आज या ठिकाणी जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया तातडीने सुरू करावी अशा आशयाची मागणी आज अवघड क्षेत्र बदली संघर्ष समिती नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. आजच्या या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी हे आंदोलन करण्यामागची भूमिका एकच आहे. सन दोन हजार बावीस साली शिक्षकांच्या बदल्या ज्या झाल्यात त्या बदल्यांमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची संख्या अकराशे बेचाळीस असताना देखील केवळ अठ्ठेचाळीस जागा सर्वसाधारण क्षेत्रातील दाखवून शासनाने अवघड क्षेत्रात कार्यरत शिक्षकांची क्रूर चेष्टा केलेली आहे. त्यामुळे या सर्व शिक्षकांना न्याय मिळावा व येणाऱ्या बदली प्रक्रियेमध्ये म्हणजे ती बदली प्रक्रिया तातडीने सुरू करून अवघड क्षेत्रात कार्यरत पाच ते सहा वर्षापासून अनेक माझे माता बंधू भगिनी शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहे, त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. त्यांची सेवा एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु शासन एकवीस जून दोन हजार तेवीसला एक शासन निर्णय काढतो की आता केवळ विनंती बदल्या होतील किंवा शिक्षकांच्या बदल्याच होणार नाहीत. तर आम्ही या ठिकाणी ही देखील मागणी करत आहोत की एकवीस जून दोन हजार तेवीसचा शासन निर्णय, शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय रद्द झाला पाहिजे व नेहमीप्रमाणे शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू झाली पाहिजे, जेणेकरून अवघड भागातील शिक्षकांना न्याय मिळेल. या ठिकाणी आम्ही ही देखील मागणी करतो की ज्या वेळेला ज्या वेळेला बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची जेवढी संख्या आहे त्याच्या दीडपट जागा सर्वसाधारण क्षेत्रातील दाखवण्याचा नियम असताना देखील केवळ अठ्ठेचाळीस जागा या ठिकाणी दाखवण्यात आल्या होत्या, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि आमची सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे अवघड क्षेत्रात कार्यरत संवर्ग तीनच्या शिक्षकाला संवर्ग एकचा दर्जा मिळून विशेष पद्धतीने त्यांची बदली प्रक्रिया राबवली पाहिजे. कारण आज देखील अन्यायग्रस्त मोठ बंधू आणि भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांना न्याय मिळण्याचं आता फक्त एकमेव साधन म्हणजे संघर्ष करणे, संघर्ष करणे, संघर्ष करणे. आज संघर्षाची ही छोटीशी ठिणगी आहे. हा ज्वाला कधी होईल हे माहीत नाही, परंतु याचा ज्वाला नक्की होईल. जर शासनाने आमची दखल घेतली नाही तर यापुढे भविष्यात आझाद मैदानावर आम्ही प्रा प्राणांतिक उपोषण त्या ठिकाणी करणार आहोत, असा इशारा आम्ही शासनाला या ठिकाणी देतो. धन्यवाद.